हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर इथे रोजच्याप्रमाणे सकाळचा मिस्टरांसाठी डब्बा भरत आहे. बाटलीमध्ये सब्जा टाकला आहे, चपाती आणि लाल बटाट्याची भाजी दिली आहे त्यांना आज टिफिनमध्ये. तर टिफिन तर पॅक करून झालेलं आहे. सकाळचं वातावरण बघू शकता तुम्ही, ढगाळ ढगाळ वातावरण आहे. 2-3 दिवस झाले भरपूर आणि भरपूर, त्यामुळे एकदम असं घुसमटल्यासारखं पण होतं आणि वारा अजिबात नाही आहे. कधी पाऊस येणार काय माहिती. मिस्टरांची जायची वेळ झालेली आहे ऑफिसला, ते निघालेत ऑफिसला जायला. त्यांना बाय करून परत बाकीची कामं आवरायची होती मला.
गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळी सकाळी थेट ट्रेनमधून, मुंबईच्या लोकलमधून तुमचं स्वागत आहे. आज थर्ड सीट भेटली बसायला. गर्दी तशी कमी होती. उतरलो दादरला. आता झाला, आता वेस्टर्नला दुसरी लाईन पकडायची. आता कोणती ट्रेन बघते बघूया, सॉरी भेटते बघूया. गोरेगाव ट्रेन लागले. गोरेगावला तशी गर्दी कमी असते. आलो गोरेगाव ट्रेनमध्ये, साईडलाच उभं राहिलो. एकच स्टेशन आहे त्याच्यामुळे उतरलो आता माहीमला. रस्ता जरा गाड्या बघून क्रॉस करावा लागतो. पळत पळत रस्ता क्रॉस केला. ऊन तसं बऱ्यापैकी आहे आज. इथे एक पिंपळाचं झाड आहे, त्याच्या नेहमी मी पाया पडतो जाताना. आलो आता मच्छी मार्केटमध्ये. आज वार आहे, ताजी ताजी फ्रेश मासे आलेली आहे बाजारात. हा कोळीताईंचं म्हणावं तेवढं कौतुक कमी आहे. एवढ्या उन्हामध्ये पण मच्छी विकतायत त्या. आलो आता ऑफिसला. ऑफिस बऱ्यापैकी खाली होतं आज, अजून कोण आलं नव्हतं. त्याला तर मग बॅग ठेवतो आणि फ्रेश होऊन घेतो पहिलं. फ्रेश झालं, आता कामाला सुरुवात करतो. कामाचा श्री गणेशा मेनूने करतो. डेली मेनू मला बनवावाच लागतो, तो रोज जातो ना, त्याच्यामुळे तो बनवावा लागतो. आल्या आल्या पहिलं हेच काम असतं माझं.
11:30 वाजलेले आहेत. माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. इथे Siddhuसाठी कुकर लावलेला आहे डाळ भाताचा आणि सकाळी दूध नासलं, खराब झालं, तर त्याचं खरवस बनवते. मला खूप आवडतं खरवस, आई नेहमी बनवायची माझ्यासाठी. मला हे असं खरवस भरपूर आवडतं चिकापेक्षा, म्हणजे चिकापासून जे खरवस बनवतो आपण त्यापेक्षा हे असं खरवस भरपूर आवडतं. तर कोणाकोणाला दूध नासलेल्यापासून खरवस बनलेलं आवडतं मला नक्की सांगा. आज ऊन आहे प्रॉपर एकदम.
हवा पण सुटली आहे थोडी थोडी. अर्धा लिटर दुधाचा एवढा खरवीस झालेला आहे. मला खूप आवडतो आणि हे दूध नासलेल्यानंतर बनवतो आपण ते खरवीस. आणि ह्यांना चिकाचा खरवीस आवडतो. रात्रीचा भात थोडा शिल्लक होता, थोडा नाही बराच शिल्लक राहिला, त्याचा आता फोडणीचा भात करते. रात्री जेवण गेलंच नाही व्यवस्थितमध्ये, भरपूर गरम होतं तर पाणीच जास्त पिलं गेलं. तर मग आता ह्याचा फोडणीचा भात करूया. जेवायला घेतला आहे लाल बटाट्याची भाजी, चपाती, सिद्धूसाठी डाळ आहे, भात आहे, आत्ता लावलेला भात आहे हा. आणि फोडणीचा भात केला आहे. शिळा राहिलेला काल रात्री, तुम्हाला जसं की सांगितलं, शिळं मोस्टली खात नाही आम्ही, पण आता राहिलं आहे. काल अजिबात जेवण जातच नव्हतं गरमीमुळे, त्यामुळे भात नाही खाल्ला मी काल. तर हा राहिला आहे थोडासा, म्हणून फोडणीचा भात केला. मस्तपैकी कांदा, जिरं, मोहरी टाकून आणि थोडंसं लाल तिखट हळद टाकून मस्त परतून घेतला. चला या सर्वांनी जेवायला. तर इथे कुकर लावून झालेला आहे. चवळी लावली आज कालवणासाठी, कुकरलाच लावली आहे. भात लावला आणि सिद्धूसाठी डाळ लावली आहे. आणि इथे तोंडली आणली होती मिस्टरांनी, तर ती स्वच्छ धुवून घेतली 3 वेळा, कापून घेते आता. बाकीची तयारी करते आणि जेवणाची. 5:30 वाजले आहेत. तोंडली झाली आहे कापून. काय बोलते, काय बोलते शानू, काय बोलते, काय बोलते, बोल. कोण आहे? <laughs> तूच आहे, तूच आहे, तूच आहे. <laughs> Siddhu आहे. ओ मम्मम. तरी ते Siddhu बरोबर खेळता खेळता वाजले आहेत 7 आणि दिवाबत्तीची वेळ झालेली आहे. तर स्वामींचं गाणं ऐकता ऐकता मस्त अशी देवपूजा झालेली आहे, म्हणजे बत्ती लावून झालेली आहे माझी. जेवण झालेलं आहे. मस्त इथे चवळीचं कालवण केलंय. चवळी भिजत नव्हती घातली, डायरेक्ट कुकरलाच लावलेली. आणि इथे तोंडलीची भाजी मस्तपैकी.
वाजले 7. यांना आज लेट झाला यायला, अजून आले नाहीत. चला आता जेवतानाच भेटू.
उतरलो ट्रेनमधून. ट्रेनला गर्दी बघू शकता. आज ट्रेनला गर्दी भरपूर होती. आज मला ऑफिसमधून निघायला लेट झाला, त्याच्यामुळे धावपळ झाली जरा. लेट ट्रेन भेटली. ट्रेन पण तशा बऱ्यापैकी लेटच होते. ट्रेनला गर्दी बघू शकता तुम्ही. चला तर आता जाऊया घरी. घरी आलोय. निशाने मस्त तोंडलीची भाजी आणि चवळीचं कालवण केले, चपात्या आणि तोंडी लावायला काकडी. चला तर या मग जेवायला सर्वांनी.
तर आजचा vlog इथेच एंड करते. तुम्हाला हा vlog कसा काय वाटला कमेंट करून नक्की कळवा मला. आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझा व्हिडिओ सर्वात पहिलं तुम्हाला येईल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.